नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 12 जून गुरसाळे येथे सरपंच केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपची नंदी आपल्या 100% दिसतील. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर मित्रांनो घाटावरती दाखल झाला आहे मित्रांनो. आणि या मैदानात मित्रांनो उद्या 100% मथुर येणार आहे आणि मथुरचा पायरा जवळजवळ मित्रांनो फिक्सच झाला आहे. एक टॉप पायरा आहे, त्याच्यामुळे नक्कीच उद्या मित्रांनो गुलाल फिक्स आहे. कोण आहे मथुरसोबत? तर मित्रांनो, गोटकरांचा छोटा सर्जा आणि मथुर ही जोडी पाळणार अशी अपडेट आहे. आणि ही जर जोडी पाळली तर तुफान असं स्पीड उद्या आपल्याला बघायला भेटेल, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. मुंबई बिंजोड या दोन्ही नंदींनी गाजवली आहे. त्याच्यामुळे गोटचा छोटा सर्जा आणि मथुर उद्या पळाले तर तुफान असं स्पीड लागेल. आणि मित्रांनो, जवळजवळ हा पायरा फिक्सच झाला आहे. चला तर बघूया पुढील एक फिक्स पायरा अशा अपडेट आले आहे मित्रांनो. विठ्ठल नाना यांचा चालू सीझनचा बादशाह तेजा आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा ही सुद्धा A1 जोडी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, दोन्ही सुद्धा नंदी नानांच्याच नियोजनात आहेत, त्याच्यामुळे घरचा साजच आपल्याला बोलता येईल. आणि भुंगा 2-3 दिवसापूर्वी घाटावरती आला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो उद्या gursale maidanat तेजा आणि भुंगा ही A1 जोडी घरचा साज आपला पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड लागेल मित्रांनो, कारण भुंगा पण फुल फॉर्मला आहे आणि तेजासुद्धा मित्रांनो फुल फॉर्मला आहे, त्याच्यामुळे A1 जोडी आपल्याला नक्कीच पळताना दिसू शकते. हा सुद्धा मित्रांनो जवळजवळ फिक्स झालेला एक पायरा आहे. चला तर बघूया पुढील पायरा. आणि मित्रांनो, पुढील टॉपचा पायरा तुम्ही आता बघताय, जो 100% फिक्स झाला आहे. पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी दोरलीचा हारणे आणि त्याच्यासोबत असू शकतो वडकी हिंदकेसरीचा मानकरी शिरसवडीची रायफल. हा सुद्धा मित्रांनो 100% फिक्स पायरा झाला आहे. एक टॉपचा पायरा आहे, नक्कीच यासुद्धा जोडीला चांगला स्पीड लागेल. तर मित्रांनो, हे जवळजवळ 3 पायरे फिक्स झाले आहेत. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.